नमस्कार, जय शंकर. कसे सगळे?
बरोबर.
मस्त मजेत आहे का?
कुठं आला वाळवंटात तुम्ही?
आम्ही बघा ना इकडं रानावनात आलोय, इकडं वर माळावर आलोय आम्ही. मस्त माळावर आलो आम्ही.
माळावर आला तुम्ही? कशाला आलाय माळावर तुम्ही?
आलोय म्हटलं चला सहज, माझ्या नवऱ्याला सुट्टी होती, मग म्हटलं चला इथं अकलूजमध्ये वजरायची देवी आहे, मग नदी बिदी आहे सगळं, म्हटलं चला देवीचं दर्शन पण घेऊ आणि नदीला पण जाऊन फिरून येऊ, पाणी बिणी आहे का बघून येऊ.
बर. नदीत फिरू.
ह्या इकडं दिसते का तुम्हाला? ह्या इकडं, हे इकडं मंदिर आहे बघा.
मला तर दिसते.
हां, चला आपण आता मंदिरात जाऊया. चप्पल काढा इथं बाहेर. चला, हे आमचे भैरव गवळी इकडं आहेत बघा.
चला राम राम, जय शंकर.
राम राम.
काय म्हणताय, कुठं आलाय?
आम्ही तुम्हीच घेऊन आलो आम्हाला.
होय का?
हां, नाही तुम्ही
हा, तुम्ही आम्हाला घेऊन आलाय. आम्ही येत नव्हतो तरी तुम्ही बळबळ आणलंय आम्हाला. असं
कसं का होईना पण आणलंय ना.
आणले आणले, चला.
हां, चला देवीचं दर्शन घेऊया आपण आता. आज काही गर्दी म्हणजे गर्दी जास्त नाही आहे, यात्रेच्या दिवशी वगैरे अशी गर्दी असते. देवाला म्हणा परीक्षेत पास होते, अभ्यास रोज करते म्हणा व्यवस्थित, आहे का नाही? धर बाई,
देव काय परीक्षेत पास करतो का? काय बोलते?
देवाचं दर्शन घेऊ दे बाई मला.
बर, मला बी परीक्षेत पास कर.
हा, तिला कर परीक्षेत पास.
मला पण पेपरमध्ये पास कर.
माझं पेपरच नाही तर. चला दर्शन घेतलंय, जाऊ आपण आता तिकडे खाली. हो का, ही मासा आहे, ही कुंडातला मासा काहीतरी.
इथे एक इथे एक इथे एक कुंड आहे वाटतं मोठं नदीत, तिथं मासा लय मोठा मासा.
हां, लय मोठा मासा आहे, फक्त ते नशिबाल्यांनाच दिसतंय. हां, चला दर्शन घेऊ आपण आता. आता ही बघा, ही काहीतरी सोन्याचं ताट होतं आहे ना.
ते सवासणी वेळेस जेवायचं ते आहे.
हां, सात बायका एका ताटात इथं बसून जेवण करतात, म्हणजे सवासण्या असते ते इथं. तर तुम्हाला तर कोणाकोणाला माहिती आहे सांगा आता, ही ताट कशाचं आहे, आहे का नाही?
हा,
एकत्र सात बायका ह्याच्यात जेवण करतात, एक एक घास खातात आणि मग दुसऱ्या पंक्तीला बसतात. ही इथला नियम आहे वाटतं. ह्या पायऱ्यातनं जातो पळत पळत खाली आणि खालनं दर्शन घेऊन ये.
कशाचा पायऱ्या आहे?
<laughs> पायऱ्याचं दर्शन घेऊन ये. हा ये आता.
हा, इकडून एंट्री आहे का मेन?
हा, एंट्री आहे इकडून पण म्हटलं हो का सगळं शांत शांत वातावरण आहे.
आपण तिकडून आलोय, कोणच नाही आपल्याशिवाय तर.
आता आम्हीच आहे फक्त, बाकी सगळं नाही. हो का, हे खंडोबा पण आहे तिथं. तर हो का इकडं अशी पार्टी वगैरे करायला बोकडं बिकडं कोंबडं बिंबडं कापते तिथं. तर यात्रेच्या वेळेस लय गर्दी असते. हे इकडं नदी, नदीला थोडंसं पाणी आहे बघा. चला आपण आता त्या तिकडं जाऊ पलीकडं, म्हणजे ह्या ह्या दोघांच्या तिकडं पलीकडं जाऊ.
चल चल,
तुझी
हा चल.
हां, देवीनं आशीर्वाद दिला असेल मला.
कपाळाला कुकू लागले.
इकडं दिसतं का हे काहीतरी, हो का इथं कुंड आहे तसलं, त्यात कुंडात मासा आहे वाटतं देवीचा असं म्हणतात.
तिथं ती मोठं कुंड आहे तिथं, ती सगळ्यात मोठं तिथं, त्याच्यात मासा आहे. ती बी नशीबवाल्यांना दिसतं, म्हणजे जे मनापासून श्र देवीची भक्ती करते त्यांनाच तो मासा दिसतोय.
लय मोठं आहे.
हां, तर चला जाऊया आपण आता खाली. चला आलोय बघ आता नदीला.
चला रे आता मासं धरायला. मास दर्शन झाले मासाचे, तेव्हा फक्त मासं गावले.
हायत का मासं? कुठे आहेत मासं?
गावलं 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 गावलं.
हा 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 काहीतरी उगं गावलं गावलं म्हणे. बघूया आपण आता. तुम्ही आणलंय खरं नदीला, एक तरी मासं सापडायला पाहिजे का नाही?
हे काय असं हात असं हात घालणार आणि काढणार, असं हात घालणार काढणार.
हा ठीक आहे. इथं काय ऋतिक रोशन आहे तेव्हा
हो किती जाळ आहे मासे.
ते नाही वे
चला टाकू जाळ.
हो त्या दिवशी दगडापासून मासं धरत होतं.
ह्या दगडावर बघा, ती मध्ये मासा आणलं होतं बघा.
हा
घे मांदळ खेकडं बिकडं आहेत का?
दगडा धरून बसलं होतं. हा इथं पण हात घालून बघावं लागतं तुला.
ए बाई, हा लय छान दिसतो अजून.
पाण्यात हात घालायचं आणि बघायचं, चावला का हाय म्हणायचं, हाय हाय खेकडा खेकडा असं करायचं.
<laughs> मग मग नको बाबा. थांबा जरा आपण बघूया, थोडस चेक करते मी मासा.
गळ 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 पाहिजे होता आता.
हा गळ पाहिजे होता आहे ना. थांबा इकडं बघू आपण. बारकं बारकं आहे बारकं बारकं आहे.
हे लय मोठं मोठं मासे आहेत. कुठं चालली का आतमध्ये?
मासं धरायला
मास काय लय मासवाले असली ना चालली पा मास धरायला चांगली आहे.
बघू दे की हायत का.
हा बघ बघ हात घाल हात घाल.
घालात चाव
हात घालायचे आणि यांना कोंडा यायचा माझ्या हातात.
हँडोकोंडा.
मग काय तर हात घाल
लय आठ दिवस झालं म्हणती मला चला की मासं धरायला, चला की मासं धरायला. बघा मासं धरणार आहे आता कशी चाप चालली असं मासं हिच्या कोणाला गावलं होतं कोणास आता
पप्पाला माझ्या
आजाला गावलं होतं का पंजाला गावलं होतं काय
ती काय माहित नाही, पण पप्पाच्या आवड आवडीचा मासा आहे. याय मम्मी आता काय तर टाकली उडी.
होय. <laughs> खाल्ली उडी.
तसं काय करू नका, काय आता सांगते.
उडीच टाकली
उडी टाका खरं, पण परत म्हणू नका नेहमी ढकलून दिलं म्हणून. मग काय तर उगाच.
सर मला पण यायचं पाण्यात. ए खेकडा बिकडा असंच एखादा.
थांब की खेकडं खेकडं थोडं की तिकडं बघ काय चाललंय तिकडं, लक्ष असू दे जरा तिकडं पलीकडं.
तिकडं पाण्यात खेळते
पाण्यात खेळतंय जरा.
दरी मी पण खेळते जरा पाण्यात.
द्या चला चला. कुठे आहेत मासं
हे काय पाण्यात नीट उघडून ठेवून बघ की जरा.
दिसते का कुठं?
आता काय तुला करावं आता, कसलं मिरची कसलं मोठं मोठं मासं आहे त्याचं
हा मला काय येड्यात बिड्यात करता का दोघ जण?
आहे का? तू नीट नीट बघा नसतर तू
कुठे आहेत? आता दिसलं तर बघाव का बळच बघाव काय?
ये ते जाऊन बघ बरं. ये इकडे
हा लय छान दिसतो म्हणजे मी काय उडी माराव काय तुमचं म्हणणं?
ह्या दगडाचा ह्या दगडाचा
काय नाही बाबा, नको नाही नाही.
अगं जा की दगडावर.
दगड बिगड हल्ला बिल्ला तर उगं पंचायत समिती व्हायची माझी.
नाही नाही जा जा.
नको बाबा, माझ्या आईला दो दोनच पुरे त्या.
मग असं काय फरक पडतो दोन पुरे तर?
ए साप साप साप. <laughs>
नाही नाही नाही
ए तो खरंच आहे साप तो का तिकडं पाण्यात.
पळत पळत येत इकडं.
तगा तगा त्या त्या तिकडं आहे, त्या तिकडं
अगदी मासं हलवले सगळं,
मस्त आहे काय हवा इकडं.
साफसाफ करते
<laughs> का ग चिऊ?
मासं लई द्यायला
सर का मला तिथं बसायचंय.
चल चला की एक शॉर्ट व्हिडिओ काढू आपण. चला मस्त शॉर्ट व्हिडिओ काढू एक. चला
का नाही. ओ मासवाले जाळ टाका लागला काय गावलं काय की जाळ आता इतकं मोठं आता काय आता मास मास सापडते बरं का. आता बघू आता हिला किती मास सापडतात. इकडे इकडे टाक मग काय रानात, इकडे इकडे खडकावर पाण्यात कशा टाकते या?
मोकळ्या रानात असतंय काय मासा?
मग काय पाण्यात असते काय मास? हे जाळ पडलं पडलं पडलं, लागा लागा लागला,
अगं त्यात अडकलेलं असतंय ती.
थांबा थांबा की.
जाळ पडलं जाळ पडलं जाळ पडलं. हे आता मासच मास लागते बरं का. आता सकाळी येऊन आपण चेक करू आणि मासं घेऊन जाऊया. हो आणि सगळ्यांनी असंच मासं खावा पोट भरून, आमचं काय म्हणणं नाही. ह्या हिनं टाकलेल्या जाळ्यात मासं सापडते उद्या सकाळी येऊ. आणि जाळं कुठं टाकले ही पण लक्षात घ्या तुम्ही, एवढ्या एवढ्या डबऱ्यात. आता मासच मास सापडते उद्या सकाळी येऊन आपण चेक करूया आणि मासं घेऊन जाऊया. अजून का काढलं बाहेर?
अहो जरा पलीकडे टाकते की तेवढं.
अगं जरा
जरा जरा जरा पलीकडे त्या खडकावर टाक.
अहो थांबा की हो, तसं का करताय?
कुठं काय केलं तेव्हा? उलट तू चांगले मासं धरणारी झाली म्हणून म्हणलं आता.
मासा
हर अरे लय लांब टाकलं गडे.
अरे अडकले की ह्याच्यातच.
आता मग काय मी काढा येऊ का तिथं आता?
थांबा,
आता काय करणार आता? आता मासं निबार गावते बघ. हे आता आता निबार गावते मासं बघ. ह्याला म्हणायचं मास आता.
सगळं टाकलं तिकडं, गोडाला काय घ्यायचं?
आता मासं इकडे कशी यायचं अलीकडे ग त्यात गुंतलेलं?
वा, लय भारी डोकं आहे तुझं.
हा कसं करायचं आता?
आता कसं करायचं?
जा आण पाण्यात.
काय अवघड आहे असलं. जाऊ दे आता, चला चला आता उद्या सकाळी येऊन त्याला मासं बघूया आणि परत खाऊन घेऊया.
कसं धरायचं असतं मग?
सापडले
कसं धरायचं असतंय?
अगं जाळीचं एक टोक दगडाखाली ठेवायचं असते आणि मग टाकायचं असते.
बरं चला की आता मग काय करता आता? आता आजचा माशाचा कार्यक्रम तर संपलेला आहे.
काय
मासे एक पाच पन्नास किलो गावलेला आहे. हा तिकडे तिकडे ठेवले गाडीकडे नेऊन, इथं नाही दाखवलं कोणाला. हिला म्हणलं कोणाला दाखवू नको.
गपचूप पकडलं तर गपचूप.
हम्म
आता ते जाळं गेलं की तिकडं.
आता जाळं उद्या गावते आपल्याला.
जाऊ द्या. ही हो का यांनी असंच करतात बघा, चेष्टा मस्करी. असं सांगायचं असतं ना, असं मासं पकडायचं तसं पकडायचं. मी काय पूर्ण पक्की माशीवाली आहे तेव्हा सांगायचं कोणी?
मग कच्ची मासेवाले कच्ची मासेवाले काय.
कच्ची आहे काय मग? कच्ची आहे काय?
चला असू द्या.
जाऊ द्या.
चला आपण आता काय करू, एक दोन चार फुट काढू
राहू द्या, माझा फोटो काढा.
हम्म
आणि निघूया कडकड आणि आपलं. हो कसं झाले, खतरनाक लोकेशन आहे हे.
बघा इकडचं लोकेशन तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आणि जर कुणाला
सूर्य पण असा कसा असाच डुबता सूर्य झालाय एकदम खास आहे
मग काय,
असा एक फुट भारी
त्यात ते.
आणि मला काय म्हणायचंय
हां तो म्हण की काय म्हणायची म्हण, नाहीतर आम्हाला चारशे देतो म्हणजे बाद झालं मासं गावलं म्हणून.
म्हणजे नाही मला काय म्हणायचंय की बाबा तुम्ही जर कोणी इथं लोकेशनला जर कोणाला यायचं असलं फोटो बिटो काढायला तर तुम्ही नक्की येऊ शकता.
म्हण म्हण काहीतरी म्हण. हां
इथं वजराच्या इथं नदी वगैरे आहे सगळं, फोटो काढायला मस्त मस्त फोटो निघतात आणि लोकेशन पण छान आहे मस्त. वेगळं असं काहीतरी शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढायचं म्हटलं की तुम्हाला काढू शकता. इथं अकलूजच्या जवळच आहे आपलं वजराई देवी म्हणून. कुणा कोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा.
हां चांगलं आहे, छान आहे, छान एकदम.
चला मारा एक फोटो मग आता.
ओके चला बाय बाय करा.
बाय.
बाय.